नमस्कार मंडळी, आज बाजारात तुरीच्या शेंगा दिसल्या आणि आठवण झाली त्या भन्नाट चवीच्या कढीगोळ्यांची. चला तर मग आज बनवूया तुरीच्या दाण्याचे कढीगोळे. कढईमध्ये थोडे तेल टाकून त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून धणे, पाच ते सहा लसूण पाकळ्या घालून परतून घेऊयात. आता त्यामध्ये तुरीचे कोवळे दाणे टाकून दोन ते तीन मिनिटं भाजून घेऊयात, म्हणजे दाण्याचा कच्चेपणा निघून जाईल. भाजून झाल्यावर हे मिश्रण मिक्सर पॉटमध्ये काढून त्यात आल्याचे दोन तुकडे व कोथिंबीर घालून ग्राइंड करून घेऊयात. ग्राइंड केलेले मिश्रण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्यामध्ये बाइंडिंगसाठी दीड टेबलस्पून बेसन आणि चवीनुसार मीठ टाकून छान मिसळून घेऊयात. हाताला दोन थेंब तेल लावून घेऊयात आणि अशा पद्धतीने गोळे बनवून घेऊयात. आता कढीची तयारी करूया. कढीसाठी दीड कप दही घेऊन त्यामध्ये दोन टेबलस्पून बेसन टाकून अगदी एकजीव करून घेऊयात. यामध्ये गरजेनुसार पाणी घालून कढीसाठी लागणारे योग्य असे मिश्रण बनवूयात. एका कढईत दोन टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून जिरं, चिमूटभर मेथीदाणा, दोन हिरव्या मिरच्या, दोन ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालून परतून घेऊयात. तसेच त्यामध्ये दोन चिमटी हिंग, वन फोर्थ टीस्पून हळद आणि कढीपत्ता घालून पुन्हा परतून घेऊयात. आता त्यामध्ये कढीसाठी बनवलेले मिश्रण आणि दोन कप पाणी टाकून मिसळून घेऊयात. एक इंच आलं त्यामध्ये किसून टाकूयात आणि लगेच चवीनुसार मीठ टाकून पुन्हा मिसळून घेऊयात. या कढीला उकळी येईपर्यंत ढवळत राहावे, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते. कढी उकळल्यानंतर तुरीच्या दाण्यांचे गोळे त्यामध्ये अशा प्रकारे सोडावे. कढीमध्ये गोळे सोडल्यानंतर कढी तशीच उकळू द्यावी. आठ ते दहा मिनिटांनंतर गोळे वर यायला लागतात, तेव्हा समजायचे की आपले कढी गोळे एकदम परफेक्ट झाले आहेत. बघा, इथे आपले स्वादिष्ट कढी गोळे तयार आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर घरी बनवून बघा आणि त्याचा मनापासून आस्वाद घ्यायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.